लताबाई, अगं आता शाळा सुरू झाल्यात सगळीकडे. आपल्या गणूला कुठल्या शाळेत घालायचं अजून काही ठरलं नाही ग.
कसली काय एवढी चिंता करतेस? मी तर आधीच सायलीचं नाव घालून आलीये जिल्हा परिषद शाळा मोरगावमध्ये.
म्हणजे आपल्या गावातली का जिल्हा परिषदेची शाळा?
हो अगं, तीच आपल्या गावातली शाळा. मोठं आवार, स्वच्छ वर्गखोल्या, कॉम्प्युटर लॅब आणि महत्वाचं म्हणजे गुणवत्तापूर्ण शिक्षण देणारे शिक्षक आहेत बघ तिथं.
अगं, पण सरकारच्या शाळा म्हणजे जुनाट आणि थोडं दुर्लक्षित असतात असंच ऐकलंय.
आता तसं नाही राहिलं बघ. अगं, आता जिल्हा परिषद शाळेत सीबीएसई पॅटर्न आलाय. मोरगावची शाळा तर आता एकदम सुधारलीये. तिथं गुणवत्तापूर्ण शिक्षण तर आहेच, शिवाय विविध खेळ आणि आनंददायी शिक्षण पण मिळते तिथं. आमची सायली तर रोज आनंदाने जाते शाळेत.
अगं खरंच की, हे तर फारच छान झालं.
नाहीतर काय मग, गावातली शाळा सोडून कशाला जायचं तालुक्याच्या गावी?
मग काय, मी आजच गणूचं नाव घालते आपल्या गावातल्या शाळेत. इतकी छान शाळा असताना मी चुकूनही दुसरीकडे जाणार नाही.
एवढी चांगली शाळा आपल्या गावात असताना दुसरीकडे कशाला जायचं मग?
चल बाई, तर मग आजच जाते आपल्या जिल्हा परिषद शाळा मोरगावमध्ये.
हो हो, नक्की जा आणि शेजारच्या पारूला पण.